Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या बोंबलाचे कालवण बनवणार आहोत. ते बोंबील घेतलेले आहेत मी ओले, आधी स्वच्छ केलेले आहेत आणि साफ धुवून घेतलेले आहेत आणि एका बोंबलाचे मी असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासाठी वाटण तयार करायचं आहे आपल्याला. ते ओलं खोबरं घेतलेले आहे मी अर्धी वाटी, भाजून असे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमच घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे पाव चमच, कोकम घेतले आहेत पाच सहा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तर पहिले आपण वाटण तयार करून घेऊया. हे वाटण्याचे साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते. थोडंसं पाणी ॲड करून आपण बारीक वाटून घ्यायचंय. तर असं बारीक वाटून घेतलेलं आहे मी वाटण. आता फोडणी करूया. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, मी तेल घालते. झटपट होणारं असं कालवण आहे हे. लसूण थोडा परतून घेतलेला आहे. आता हळद घालते, घरगुती कोळी मसाला घालते आणि याच्यातच आपण हे वाटण तयार करत ते घालूया. अर्धा मिनिट फक्त परतायचं आहे वाटण आपल्याला. आता पाणी घालायचं आहे आणि बोंबीलच्या कालवणमध्ये जास्त पाणी नाही घालायचं, घट्टसर असा चांगला कालवण बनवून घ्यायचा. आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे मी. कोकम घालते, मीठ घालते चवीनुसार. चांगलं उकळून घ्यायचं आहे कालवण पहिले, मग बोंबील टाकायचे आपल्याला. आता कालवण चांगलं उकळले बघा. आता बोंबील टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये.
झाकण वगैरे ठेवायचं नाही. चार ते पाच मिनिटं उकळले आपलं कालवण. बोंबील सुद्धा शिजलेले आहेत. हे बघा, असे अख्खेच राहतात शिजून सुद्धा, जास्त मिक्स वगैरे करायचं नाही. तर झालेलं आहे आपलं कालवण. आपण कोथिंबीर घालूया वरून. तर मी गॅस बंद करून सर्व करते.